संघाचा जसं आमच्या एका सर्वसामान्य शेतकऱ्यानं सांगितलं, हा मतदारसंघ कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबापासून बांधलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात नुसता हा भोकर मतदारसंघच नाही, आधुनिक मराठवाड्याचे भगीरथ म्हणून आदरणीय कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब यांनी या भागाचा विकास करून आज जे आमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या हिरव्या पानामध्ये, हिरव्या थेंबामध्ये आदरणीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब आम्हाला दिसतात. त्यांचे सुपुत्र महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनीसुद्धा या भागाचा करोडो रुपये निधी आणून विकास करून सर्व धर्माला सोबत घेऊन हा जे अजेंडा चालला आणि जे काम केलं आहे ते वाखण्याजोगतं आहे. आणि 2 मिनटं ऐकून घ्या ना साहेब. आणि दुसरी गोष्ट, जरी साहेबांनी भाजपमध्ये गेले असले तरी आजही साहेबांचा.